नमस्कार मित्रांनो, आम्ही श्री क्षेत्र कोंढेश्वर मंदिर येथे आलो होतो. हे मंदिर बदलापूर स्टेशनपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि हे खूप अतिशय प्राचीन असं शिवमंदिर आहे आणि खूप छान असं छान आहे, खूप छान आहे. खूप प्रसन्न वाटतं इथं, शांत आहे, छान आहे. महाशिवरात्रीला इथे जत्रा असते आणि खूप छान वाटतं, खूप छान दर्शनही झाले. एक इथे मोठा धबधबा आणि तलावही आहे, पण उन्हाळ्यामध्ये गेलो होतो त्याच्यामुळे तिथे काही पाणी नव्हतं. आणि इथे एक छान असे मंदिरं आहेत जे पावसाळ्यामध्ये आपण तिथे जाऊ शकत नाही, कारण तिथे खूप पाणी असतं. आता तिथे पाणी नव्हतं, उन्हाळ्यात गेलो होतो त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो आणि खूप छान वाटतं तिथं. पावसाळ्यात तर खूपच छान वाटतं. तुम्ही बघू शकता किती छान पावसाळ्यात किती छान वाटत असेल. खूप छान मंदिर आहे. आम्हाला जेव्हा जावंसं वाटतं तेव्हा आम्ही मंदिरात जात असतो, मग तो उन्हाळा असो किंवा पावसाळा, कारण लाख खुशियों के बराबर लगता है मुझे शिवालय में अकेले शिव के पास बैठना. म्हणून आम्ही जेव्हा आम्हाला वाटेल तेव्हा आम्ही कोंडेश्वर मंदिराकडे जात असतो. खूप छान असं मंदिर आहे, खूप छान. हे पावसाळ्यातले दृश्य आहेत. पावसाळ्यात एक व्हिडिओ काढला होता पण तो पोस्ट नाही केला. पावसाळ्यात तर खूपच छान वाटतं, खूप छान वाटतं पावसाळ्यात.